अखेर लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली. होय लाडक्या बहिणींनो, आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची प्रतीक्षा संपली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा आणि महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी आता लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी अतिशय मोठा निर्णय घेतला असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. मे महिन्याच्या 11व्या हप्त्यापोटी आता साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलेच काळजी करण्याची गरज नाही. आता मोठी खुशखबर समोर येत आहे. आदितीताई तटकरे यांनी आता महत्त्वाची माहिती दिली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 16 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे आता पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता हे 16 जिल्हे कोणते आहेत ते देखील मी पुढे सांगणार आहे. त्याचबरोबर आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अजून दोन महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेतले आहेत. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींसाठी एका पाठोपाठ एक महत्त्वाकांक्षी निर्णय राज्य सरकारने घेतले असून आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. यामध्ये आता मे महिन्याचा 11वा हप्ता तर आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणारच आहे. मात्र त्यासोबत आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा देखील 830 रुपयांचा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे असतील, त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये असतील, अशी रक्कम आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींना तब्बल 40,000 रुपयापर्यंत देखील आता अर्थसहाय्य मिळणार आहे. कारण की राज्याचे उपमुख्यमंत्री असतील किंवा अर्थमंत्री असतील यांनी आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता लाडक्या बहिणींना तब्बल 40,000 रुपये देखील आता वाटप करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींना तब्बल 40,000 रुपयापर्यंत आता राज्य सरकार अर्थसहाय्य करत आहे. तर मग आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 16 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता जमा होणार आहे, त्याचबरोबर आता कोणत्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम जमा होणार आहे, त्याचबरोबर आता गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या लाभासाठी काय करावं लागणार आहे आणि आता राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना तब्बल 40,000 रुपये देत आहे आणि या 40,000 रुपयांच्या लाभासाठी देखील काय करावं लागणार आहे जेणेकरून तुम्हाला देखील एकूण 40,000 रुपये मिळतील, सर्व काही मी सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर आता मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा होणारच आहे. मात्र त्या पाठोपाठ लगेचच जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासाठी देखील काय करावं लागणार आहे जेणेकरून लगेचच मे महिन्याच्या हप्त्यापाठोपाठ लगेच जून महिन्याचा देखील हप्ता बँक खात्यावरती जमा होईल ते देखील मी सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. जर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत जर गेला तर तुमचा आता मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे फक्त आता 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आता चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल.
तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. आता राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, तसेच महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी देखील आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठं पाऊल उचललं असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मोठी रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार असून आता मे महिन्याचा 11वा हप्ता आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. सर्वात आधी पहिल्या टप्प्यामध्ये आता 16 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता हे 16 जिल्हे कोणते आहेत ते देखील मी सांगणार आहे, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर आता गॅस सिलेंडर योजनेच्या देखील 830 रुपयांच्या लाभासाठी काय करावं लागणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. आणि त्यानंतर आता राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना 40,000 रुपये देत आहे आणि 40,000 रुपयांच्या लाभासाठी देखील आता कोणतं काम करावं लागणार आहे ते देखील सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यापूर्वी आता राज्य सरकार आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये मे महिन्याचा 11वा हप्ता आता सर्वात आधी जमा करत आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या, कारण की आता राज्य सरकारने 16 जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर केली असून आता मे महिन्याचा 11वा हप्ता सर्वात आधी या 16 जिल्ह्यांमध्ये आता जमा करण्यामध्ये येणार आहे. यामध्ये आता तुमच्या देखील जिल्ह्याचा समावेश असू शकतो. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर पहिल्या टप्प्यामध्ये आता 16 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता यामध्ये पहिला जो जिल्हा आहे तो आहे बीड. आता बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर आता बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की आता बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित दादा यांनी देखील आता लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाकांक्षी निर्णय घेतला असून आता बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची आता रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र आता राज्य सरकारची एक अर्जंट सूचना पाहायला मिळत आहे, म्हणजेच की आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी देखील तुम्हाला एक छोटंसं काम करून घ्यावं लागणार आहे आणि हे छोटंसं काम केलं तरच तुमच्या बँक खात्यावरती आता मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. तर मग आता कोणतं एक छोटंसं काम केलं की लगेच बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा होणार आहे ते देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता दुसरा जो जिल्हा आहे तो आहे पुणे. पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर आता पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता देखील आता सर्वात आधी जमा होणारच आहे. मात्र त्यासोबत आता पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडरचे देखील आता 830 रुपये जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता पुणे देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या लाभासाठी देखील काय करावं लागणार आहे जेणेकरून गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांचा लाभ मिळेल ते देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता तिसरा जो जिल्हा आहे तो आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्याचा जर विचार केला तर आता साधारणतः 100 ते 150 कोटी रुपयांचा निधी धाराशिव जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यापोटी साधारणतः 100 ते 150 कोटी रुपयांचा निधी आता धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता धाराशिव देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना काहीच काळजी करण्याची गरज नाही. सर्वात आधी आता धाराशिव देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता चौथा जिल्हा पात्र आहे तो आहे जालना असेल. आता जालना देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. मात्र आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी एक छोटंसं काम करावं लागणार आहे, ते देखील पुढे सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये मे महिन्याचा 11वा हप्ता किती वाजता आणि केव्हा जमा होणार आहे ते देखील आपण पुढे पाहूयात. आता पाचवा जो जिल्हा आहे तो आहे या ठिकाणी आता सांगली जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. सांगली देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर सहावा जिल्हा आता सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, या देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेचे देखील 830 रुपये आता सोलापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता लाडक्या बहिणींना काहीच काळजी करण्याची गरज नाही. त्यानंतर आता या ठिकाणी सातवा जिल्हा आपल्याला आता या ठिकाणी नंदुरबार पाहायला मिळत आहे. नंदुरबार देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. आठवा जिल्हा आता धुळे पाहायला मिळत आहे. आता धुळे जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी देखील साधारणतः 100 ते 150 कोटी रुपयांचा निधी आता जमा होणार असल्यामुळे धुळे देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींना काहीच काळजी करण्याची गरज नाही. त्यानंतर आता अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणारच आहोत. त्यापूर्वी आता कोणत्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा होणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. आता सर्वात आधी 5 बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. जर आता या 5 बँकेपैकी कोणत्या एका बँकेमध्ये तुमचं जर खातं असेल तर आता तुम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही. आता सविस्तर बँकांची यादी आपण पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचं बँक अकाउंट कोणत्या बँकेमध्ये आहे ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. आता पहिली जी बँक आहे ती म्हणजेच की पोस्ट बँक असेल. या बँकेमध्ये आता सर्वात आधी मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. जर तुमचं देखील आता पोस्टमध्ये जर अकाउंट असेल तर तुम्हाला आता काहीच काळजी करण्याची गरज नाही. तुम्हाला देखील आता सर्वात आधी मे महिन्याचा 11वा हप्ता आता मिळवला जाईल. त्यानंतरची दुसरी बँक आहे ती म्हणजेच की आता SBI bank असेल, म्हणजेच की स्टेट बँक ऑफ इंडिया. या देखील बँकेमध्ये आता मे महिन्याचा 11वा हप्ता आता सर्वात आधी जमा होणार आहे. त्यानंतर आता HDFC bank असेल, या देखील बँकेमध्ये हप्त्याची रक्कम आता जमा होत आहे. त्यानंतर चौथी बँक म्हणजे ICICI या देखील बँकेमध्ये आता मे महिन्याचा 11वा हप्ता सर्वात आधी जमा होणार आहे. आणि पाचवी बँक म्हणजे आता या ठिकाणी आपल्याला बँक ऑफ महाराष्ट्र पाहायला मिळत आहे. या देखील बँकेमध्ये आता मे महिन्याचा 11वा हप्ता आता सर्वात आधी जमा करण्यामध्ये येणार आहे. तुमचं बँक अकाउंट कोणत्या म्हणजेच की तुमचं बँक अकाउंट कोणत्या बँकेमध्ये आहे कमेंट करून नक्की कळवा. आता मे महिन्याच्या 11 हप्त्यासाठी कोणतं काम करावं लागणार आहे, सोबतच गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या लाभासाठी काय करावं लागणार आहे आणि एकूण 40,000 रुपयांच्या लाभासाठी देखील आता काय करावं लागणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता सर्वात आधी गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या लाभासाठी आता कोणतं काम करावं लागणार आहे जेणेकरून लगेचच मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासोबत गॅसचे देखील 830 रुपये मिळतील ते आपण सविस्तर पाहूयात.
तर आता या ठिकाणी फक्त स्क्रीनवरती लक्ष द्या. आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी महत्त्वाकांक्षी निर्णय घेतले असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्यापाठोपाठ आता लगेचच गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये आता जमा होणार आहेत. आता तुम्हाला 830 रुपयांच्या लाभासाठी एक छोटंसं काम करावं लागणार आहे. यामध्ये आता तुमच्या घरातील जो गॅस आहे तो आता महिलेच्या नावावरती म्हणजेच की तुमच्या नावावरती असणं आवश्यक आहे. हे तुम्हाला महत्त्वाचं काम पहिल्यांदा करून घ्यावं लागणार आहे. म्हणजेच की तुमच्या घरातील गॅस हा महिलेच्या नावावरती म्हणजेच की तुमच्या नावावरती करून घ्यावा लागणार आहे. त्यानंतर आता तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तुम्हाला आता हा लाभ मिळणार असल्यामुळे तुम्हाला आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला आता एक अर्ज करायचा आहे, म्हणजेच की तुम्हाला आता नोंदणी करणे आवश्यक असणार आहे. ज्याप्रमाणे तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहात त्याचप्रमाणे आता तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला आता वार्षिक 3 गॅस सिलेंडर मिळणार आहेत. आता एक गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता 830 रुपयांचा असतो, म्हणजेच की वार्षिक तुम्हाला आता 3 गॅस सिलेंडर योजनेचे हप्ते मिळणार आहेत. पहिला गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता 830 रुपये, दुसरा देखील 830 रुपयांचा हप्ता आणि तिसरा देखील 830 रुपयांचा हप्ता. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता गॅस सिलेंडर योजनेचे तुम्हाला वार्षिक साधारणतः 2490 रुपये अशी रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. याच्यासाठी तुम्ही तुमच्या घरातील गॅस हा महिलेच्या नावावरती म्हणजेच की तुमच्या नावावरती करून घेणं आवश्यक असणार आहे. दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला आता नोंदणी करणे आवश्यक आहे. याच्यासाठी तुम्ही तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये देखील जाऊन चौकशी करू शकता. म्हणजेच की तुम्ही जर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्ही जर नोंदणी केली की लगेच तुमच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडरचे देखील आता पैसे जमा होतील. त्यानंतर आता एकूण 40,000 रुपयांच्या लाभासाठी काय करावं लागणार आहे आणि कोणतं काम केल्यानंतर तुमच्या देखील बँक खात्यावरती आता एकूण 40,000 रुपयांची रक्कम जमा होणार आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता, आता राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा यांनी आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता लाडक्या बहिणींना तब्बल 40,000 रुपयापर्यंत आता अर्थसहाय्य देण्यामध्ये येणार आहे. जर तुम्हाला देखील आता 40,000 रुपयांचा लाभ घ्यायचा असेल तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता लाडक्या बहिणींना व्यवसाय सुरू करण्यासाठी राज्य सरकार आता कर्ज देत आहे, म्हणजेच की अर्थसहाय्य करीत आहे. याच्यासाठी तुम्हाला आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला नोंदणी करायची आहे, जेणेकरून तुम्हाला देखील आता 40,000 रुपये मिळतील आणि हे 40,000 रुपये तुम्हाला परत करण्याची देखील आता गरज पडणार नाही. फक्त आता लक्षपूर्वक ऐका. आता राज्य सरकार 40,000 रुपये आता वाटपाला सुरुवात करत आहेत. आता तुम्हाला देखील ही रक्कम मिळणार आहे, कारण की आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. नंतर ही रक्कम तुम्हाला आता परत देण्याची देखील आता गरज पडणार नाही. ज्याप्रमाणे आता लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता येईल तो तसंच आता बँकेकडे वळवला जाईल. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर तुम्हाला आता 40,000 रुपयांचे कर्ज पुन्हा आता परतफेड करण्याची गरज पडणार नाही. हा देखील आता लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे.
तर आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याच्या लाभासाठी सोबतच मे महिन्याच्या 11व्या हप्त्यापाठोपाठ लगेच जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासाठी आता काय करावं लागणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर मे महिन्याच्या 11व्या हप्त्यापोटी साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलेच काळजी करण्याची गरज नाही. मात्र आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी लाडक्या बहिणींना काही छोटेसे कामे करून घेणं अतिशय आवश्यक असणार आहे. यामध्ये आता पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे लाडक्या बहिणींना आता तात्काळ eKYC करून घ्यावी लागणार आहे, कारण की आता लाडक्या बहिणींपाशी फक्त 2 ते 3 दिवसच शिल्लक असल्यामुळे आता या 2 ते 3 दिवसांमध्ये तुम्हाला महत्त्वाची कामे करून घेणं आवश्यक असणार आहे. यामध्ये आता पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला आता तात्काळ eKYC करून घ्यावी लागणार आहे. जर तुम्ही eKYC केलेली असेल तर आता तुम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र तुम्ही जर eKYC केलेली नसेल तर तुम्हाला आता तात्काळ eKYC करून घ्यावी लागणार आहे, कारण की आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी राज्य सरकारने eKYC बंधनकारक केली असून आता तुम्हाला मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी eKYC करणे आवश्यक असणार आहे. तुमच्या जवळच्या CSC सेंटरवरती देखील जाऊन तुम्ही eKYC करून घेऊ शकता. त्यानंतर दुसरं जे महत्त्वाचं काम म्हणजे आता जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घेणं अतिशय आवश्यक असणार आहे. जर लिंक केलेलं असेल तर काहीच काळजी करू नका, जर लिंक केलेलं नसेल तर तात्काळ आता तुमचं जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. त्याचबरोबर तुमच्या आधार कार्डमध्ये जर काही मिस्टेक असेल तर ते देखील तात्काळ दुरुस्त करून घ्या, कारण की आता लाडकी बहीण योजनेची पुन्हा पडताळणी करण्यामध्ये येणार असल्यामुळे जर तुमच्या आधार कार्डमध्ये जर काही मिस्टेक असेल, जसे की स्पेलिंग मिस्टेक असेल, ती आता तात्काळ दुरुस्त करून घ्या. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी आणि जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासाठी तुम्हाला काहीसे महत्त्वाचे कामे करून घेणं आवश्यक असणार आहे. यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे eKYC करून घ्या. जर eKYC केलेली असेल तर काहीच काळजी करण्याची गरज नाही, अन्यथा जर eKYC नसेल केली तर तुम्ही लाभापासून वंचित देखील राहू शकता. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.